नमस्कार मित्रांनो, बैलगाडा प्रेमी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मी आज आपल्याला ह्या व्हिडिओमार्फत बैलगाडी क्षेत्रातील काही अपडेट देणार आहे. तर आपल्या सर्वांच्या लाडका दशम हिंद केसरी बकासूर 10 तारखेच्या मैदानात पैरा कोण वीन का जुना, तसेच बिंजोडचा बेताज बादशाह मथुर 12 तारखेच्या गुरसाळे मैदानात मथुरचा पैरा तुम्हाला मी 100% FIX सांगणार आहे. त्याच्या आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला बैलगाडी क्षेत्रातील अशीच आपल्या चॅनलवरती नवीन नवीन अपडेट भेटत राहतील. तर चला बघूया सर्वात प्रथम पैरा कोण असणार. तर मित्रांनो, 12 तारखेला जे भव्य दिव्य गुरसारे या ठिकाणी सरपंच केसरीज मैदान संपन्न होणार आहे आणि याच मैदानात मात्र आपणाला मुंबईचा बिंजोडचा बादशाह मात्र 100% पळताना दिसणार आहे. तर त्याचा पैरा कोण? पैरा देखील मित्रांनो टॉपचाच आहे. 3 फेऱ्यात अजून ही गाडी पळालेली नाही. बिंजोडला एकदा पळाली आहे, दोनदा पळाली आहे बहुतेक मित्रांनो. तर कोण मित्रांनो? नाना प्रताप घोट यांचा सर्जा आणि राहुलभाई पाटील यांचा मथुर ही आपणाला टॉपची जोडी गुरसारी मैदानात परताना दिसणार आहे. तर जे 10 तारखेला भव्य दिव्य असेच आमदार केसरीच मैदान संपन्न होणार आहे खटावमध्ये, तर याच मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देखील आपणाला 100% पळताना दिसणार आहे. तर त्याचा पैरा कोण? नवीनच असेल चेहरा की जुना? तर मित्रांनो, आपणाला मिळालेल्या अपडेटनुसार बकासूरचा पैरा हा नवीनच चेहरा आपणाला या आमदार केसरी मैदानात बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.